आज या ठिकाणी तुमच्याबरोबर एक खूप छान संकल्पना मी शेअर करणार आहे. इटलीच्या नेपल्स शहरामध्ये एक कॅफे आहे आणि त्या ठिकाणी येणारा प्रत्येक गिऱ्हाईक एक खूप वेगळ्या प्रकारची ऑर्डर देतो. आणि ती ऑर्डर अशी असते की समजा मी तिथे गिऱ्हाईक म्हणून गेलो आणि मला तिथे एक कॉफी आणि त्याच्याबरोबर एक सँडविच वगैरे हवं आहे, तर मी सांगताना सांगेन की एक कॉफी, एक सँडविच आणि एक Suspension Coffee किंवा सस्पेंडेड कॉफी. असे बरेच गिऱ्हाईक दिवसभरामध्ये येतात जे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ऑर्डर देतात आणि म्हणतात की एक सस्पेन्शन बर्गर, एक सस्पेन्शन सँडविच. आता हे बाबा काय गौड बंगाल आहे? तर हे जे Suspension Coffee किंवा सस्पेन्शन बर्गर जो आहे, तर हे लोक जे गिऱ्हाईक आहेत हे एखाद्या गरजू व्यक्तीला ती कॉफी मिळावी किंवा तो बर्गर मिळावा म्हणून त्यासाठीचे आगाऊ पैसे त्या दुकानदाराला देऊन ठेवतात. आणि मग जर समजा दिवसभरामध्ये किंवा त्याच्या पुढच्या 2-3 दिवसामध्ये, पुढच्या आठवड्याभरामध्ये एखादा गरजू व्यक्ती तिथे येतो आणि तो म्हणतो की तुमच्याकडे एखादी Suspension Coffee आहे का, किंवा तुमच्याकडे एखादा सस्पेन्शन बर्गर आहे का. आणि मग तो दुकानदार पण प्रामाणिकपणे जर त्याच्याकडे असेच कुठल्या लोकांनी जर Suspension Coffee किंवा सस्पेन्शन बर्गरचे जर पैसे दिलेले असतील तर तो ते पैसे तर तो ते Suspension Coffee किंवा सस्पेन्शन बर्गर त्या गरजू गरीब व्यक्तीला देतो. ही थोडीशी म्हणजे मूल्यांच्यानुसार जर बघायला गेलं तर साधारणपणे सारखी गोष्ट आहे जी आपण या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये बघितली की ज्या ठिकाणी वेस्ट बेंगॉलमध्ये पण एक चहाच्या टपरीवरती लोक प्रामाणिकपणे आणि विश्वासाने चहा पित होते. ह्या ठिकाणी पण दुकानदाराचा प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे, लोकांचा एकमेकांवरचा विश्वास महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर समाजामध्ये आपल्या समाजातले जे पाठीमागे असणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी लोक स्वतःहून काहीतरी करतायत हे पण इथे दिसून येतं. तुम्हाला पण अशाच प्रकारची एखादी चांगली घटना किंवा गोष्ट तुमच्या आजूबाजूच्या समाजामध्ये जर पाहायला मिळाली असेल तर नक्कीच ती कमेंट करून कळवा. मला पण ती वाचायला नक्कीच आवडेल.